कढई घ्यायची, त्यामध्ये 2 चम्मच बटर घालायचे, 2 चम्मच तेल घालायचे, 2 ते 3 मिनटं आपल्याला मस्त फ्राय होऊ द्यायचे. त्यानंतर याच्यात अर्धा चम्मच जिरं घालायचे, त्यानंतर 1 वाटी कांदा, त्यानंतर हा कांदा आपल्याला 2 ते 3 मिनटं परतवायचा आहे आणि छान याचा कलर थोडा चेंज झाला की आपण ह्याच्यामध्ये 1 वाटी गाजर घालूया. 1 वाटी गाजर घालूया, त्यालाही 2 मिनटं फ्राय करूया. 1-2 मिनटानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 वाटी टोमॅटो, त्यानंतर शिमला मिर्च 1 वाटी, त्यानंतर 1 वाटी फ्रोझन मटार, त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये मिक्स मीठ घालूया, चवीनुसार मीठ. त्यानंतर आपल्याला हा गरम मसाला घालायचा आहे, त्यानंतर हळद घालायची आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर 2 ग्लास मी पाणी घालणार आहे. आपल्याला हे छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. उकळी आली की त्यामध्ये आपण 1 वाटी हा Maggi masala आहे तो याच्यामध्ये घातला आहे. आता याला छान एक उकळी येऊ देऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज पटकन एक लाईक करा. त्यानंतर मी याच्यात 4 पॅकेट मॅगीचे घातले. मॅगी व्यवस्थित शिजली की आपली ही व्हेज मॅगी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.